नमस्कार मंडळी, जळगाव खान्देश बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. माळेगाव येथील एका शेतकऱ्याच्या मालकीच्या वाड्यात तब्बल 30 मेंढ्या चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली असून शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांच्या सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त केली आहे. या चोरी प्रकरणी रामकृष्ण बापू बिचुकले, वय 37, व्यवसाय शेती व मेंढपाळ, यांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. रामकृष्ण बिचुकले हे माळेगाव, तालुका मुक्ताईनगर येथे आपल्या कुटुंबासह वास्तव्यास आहे. त्यांच्यासोबत पत्नी देवकाबाई, दोन मुलं अनंत व हरी, तसेच मधला भाऊ तुळशीराम व वहिनी सरुबाई राहतात. त्यांच्याकडे एकूण 113 मेंढ्या आहेत. या मेंढ्यांसाठी त्यांनी सारोळा शिवारातील शेत गट नंबर 127/4 मध्ये वाडा उभारलेला आहे, जिथे त्यांचा भाऊ तुळशीराम कुटुंबासह वास्तव्यात असतो. सध्या तुळशीराम आपल्या आईसोबत बाळूमामाच्या दर्शनासाठी बाहेरगावी गेला आहे. रामकृष्ण यांनी दिलेल्या माहितीनुसार ते 24 जुलै 2025 रोजी रात्री 2 वाजता नाशिकहून घरी परतले. 25 जुलै रोजी सकाळी 6 वाजता वाड्यावर गेले असता त्यांनी चोरीची माहिती मिळाली. त्यावेळी त्यांच्या वहिनी सरुबाई, पुतणे समाधान विश्वनाथ बिचकुले व त्यांची पत्नी निर्मलाबाई तसेच इतर मेंढपाळ वाड्याजवळ उपस्थित होते. सरुबाई यांनी सांगितले की 24 जुलै रोजी रात्री 12 वाजता त्या मुलांसोबत वाड्यावर झोपल्या होत्या. सकाळी उठल्यानंतर वाड्याच्या कंपाऊंडची तार कापलेली दिसली. त्यानंतर मेंढ्यांची पाहणी करताना 30 मेंढ्या गायब असल्याचे निदर्शनात आले. शेजारील वाड्यांमधील मेंढपाळांची चौकशी केली असता कुणालाही या मेंढ्यांविषयी काही माहिती मिळाली नाही. त्यामुळे 24 जुलैच्या रात्री 12 ते 25 जुलैच्या सकाळी या वेळेत अज्ञात चोरट्यांनी वाड्यातील कंपाऊंड फोडून ही चोरी केली याची खात्री झाल्याचे रामकृष्ण यांनी सांगितले. चोरीला गेलेल्या मेंढ्यांचे एकूण बाजारमूल्य अंदाजे 2,10,000 रुपये इतके आहे. यामध्ये 28 मादी मेंढ्या, लाल व काळा पांढरा रंग, तसेच दोन नर मेंढे, एक खरडा रंगाचा व एक काळ्या रंगाचा यांचा समावेश आहे. वय 3 ते 5 वर्षाच्या वयोगटातील हे सर्व मेंढे होते. या संपूर्ण घटनेबाबत अज्ञात चोरट्यांविरुद्ध कायदेशीर तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला असून तपास सुरू आहे. चोरीची ही घटना शेतकऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर असून अशा प्रकारच्या चोरीला आळा बसावा यासाठी स्थानिक प्रशासन व पोलीस यंत्रणेला कठोर भूमिका घ्यावी लागणार आहे. JKN न्यूजकरिता ज्ञानेश्वर सावळे, मुक्ताईनगर.
काय सांगणार ताई आपण, आपल्या आज एवढ्या मेंढ्या चोरीस गेलेल्या आहेत त्या विषयावर?
दादा, आम्हाला काय सुध नाही. आम्ही जपेल होतो. जपेला असता आम्ही तीन लेकर घेऊन जपेल होती. आम्हाला काय सुध नाही त्याच्यात.
बरं, हे कधी घडली आहे घटना?
ते 2 वाजेचा टाईम असेल.
नाही, कधी कधी घडली आहे?
कालच्या रात्री.
कालच्या रात्री.
आपल्या किती मेंढ्या चोरीस गेलेल्या आहेत एकूण?
30 मेंढ्या.
30 मेंढ्या.
हं.
पोलिसांनी म्हणजे जरा चांगली काळजी घ्यायला पाहिजे. CCTV कधी चेक केले कॅमेरे तर लवकर मार्ग लागून जाईल.
CCTV कॅमेरे आपल्या हायवे रोडवरती आहेत का?
हो आहे ना, पेट्रोल पंप आहे. आता एक माळेगाव पण माहिती पडलं की बा तिकडून एक आयसर गेली आहे, तर त्यानं तिकडून वरणगाव जाताना चेक करायला पाहिजे, एकदा चांगदेव जाताना चेक करायला पाहिजे की बा इकडे गोडदगावच्या अंग जाणारा पेट्रोल पंप आहे, इकडे CCTV कॅमेरे आहे, हे चेक करायला पाहिजे.
वडदगाव आहे.
पोलिसांकडून दुर्लक्ष होत आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हां, कारण की पोलीस CCTV कॅमेरे काहीच चेक करून नाही राहिले. आम्ही पण फिरतो आहे, कारण की विचारतो आम्ही पोलीस गाडी आलते का, ते नाही म्हणताय अजून आलीच नाही बारे. आणि भाऊंना पण सांगलं द्यायला की बा लवकर लवकर काळजी घ्या, पण ते काहीच
CCTV कॅमेरे चेक करतात.
चेक करून नाही राहिले. CCTV कॅमेरे जर चेक केले तर लवकर लवकर मिळून जातील मीडिया.
आमची अपेक्षा आहे.
आणि
काय सांगणार आपण, एवढ्या आपल्या 30 मेंढ्या चोरीला गेलेल्या आहे त्याबद्दल?
ते आता तिथं तक्रार दिली बा आम्हाला, म्हणजे पोलिसांनी जरा दखल घ्यायला पाहिजे बा आणि आम्हाला मेंढ्या मिळवून द्यायला पाहिजे पाहून सुनी.
पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केल्यावर पोलिसांकडून तुम्हाला कसं प्रत्युत्तर भेटत आहे?
ते म्हणणं की बा आम्ही सांगतो बा, असं तपास करतो, असं करतो, असं सांगलं आहे ना.
तपास करू,
आमदार भाऊनं बी फोन केला साहेबांना की त्यांची चौकशी जरा लवकर करा.
तपास चालू,
पण आमचं म्हणणं आहे की त्यांनी CCTV camera check करायला पाहिजे, तेव्हा लवकर तपास लागून जाईल, अशी आमची अपेक्षा आहे बा.
चेक करा.
लवकर लवकर जरा, म्हणजे कारण की तो माणूस आजारी आहे, तो माणूस आदमापूरले बाळूमामाच्या पालखीवर जायला आहे, तर घरी नसताना ही घटना घडली. तर बहीण आणि भाषे, दोन भाषे, एक भाषी हे पण वाड्यावरच होते. तर रात्री जप लागून गेल्यामुळं ते चोरट्यानं डाव साधला तिच्यावर.
मला कोणावर संशय येत आहे?
बहीणचं म्हणणं आहे की माणसाले तो समत खाटकी आहे मुक्ताईनगरचा, तो दम देऊन बोलला बा की माया माणूस तिकडे गेला देवावर, त्याला असं माहिती आहे की बहीणचं म्हणणं पडलं की त्याच्याशिवाय काहीतरी त्याचा हात असायला पाहिजे.
त्याले पाहून
हां, त्यानं दम दिला आहे पाहुण्याला की बा त्याला आम्ही पाहून घेऊ.
त्याच्यामुळे ते संशय.
असा संशय तुमच्या मुक्ताईनगरमधील एका व्यापाऱ्यावर आहे.
हो.
बरोबर. काय सांगणार पाटील साहेब आपण, आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त चोरीचे प्रमाण वाढलेले आहे?
नमस्कार, माझं नाव सर्वेश्वर पाटील. मी माळेगाव पोलीस पाटील. काल रात्री आमच्या धनगर बांधवांच्या मेंढ्या गेल्या, 30 ते 32 मेंढ्या गेल्या. मला लगेच बातमी सकाळी मिळताच मी पोलिसांशी संपर्क करून गुन्हा नोंदला गेला आणि पुढचा तपास पोलिसांनी चालू केला आहे. पण मी एक सांगू इच्छितो की सतत चोऱ्या होऊन राहिल्या आमच्या भागामध्ये. काही लोकांच्या ठिबक गेल्या, काही लोकांच्या मोटरी गेल्या. तर पोलिसांना ही विनंती राहील माझी की रात्रीची गस्त 12 ते 12 दरम्यान आणि सकाळी 4 वाजेच्या दरम्यान घालावी.
आणि पुढील तपास PI साहेब शशिकांत साहेब करताय. धन्यवाद.
सांग बाळा, काय सांगणार तू?
आमच्या मेंढ्या एवढ्या हे झाल्या, आम्ही एवढे चारून कष्ट करता, पण आम्हाला ते चोर हे करता, आम्हाला पूर्ण परेशान करता. आम्ही काही आत्ताच नाही येता, आम्ही कवाचे तडीवाडा आहे आमचा, आमच्या मेंढ्यांले दूध नाही आहे. मग आता आम्ही शाळेतून आल्यावर रोजचे मेंढ्या चारतो. आता माया मुठवाबा तिकडे जायला आहे आदमापूरले पालखीवर. मग आता आम्ही बाया झोपेल होत्या, राती कोण नेल्या कोण नाही ते आम्हाला मालूम नाही. पोलीस ऐकता नाही, कोण ऐकता नाही आमचं. आम्ही ना कंप्लेंट करून कोणच ऐकता नाही. सगळं कॅमेरा चेक करले पण काही नाही आहे.
आम्ही काय सांगणार, मी तिकडे त्र्यंबकेश्वरला गेलो होतो, माझे भाऊ बाळूमामाच्या पालखीला गेले आणि इथं म्हणजे गुरुवारच्या रात्री आमच्या मेंढ्या चोरून नेल्या.
बरोबर.
इथं माझी वहिनी, माझी पुतणी झोपलेले होते, पण त्यांना काही जागी काहीच नव्हती. तर आम्ही काल पोलिसांमध्ये तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर बहुतांनी आमची अपेक्षा अशी आहे की सगळे सिटीत कॅमेरे ना, बुधवड, मुक्ताईनगर, औरंगाबाद रोड, चांगदेव रोड, इकडे घोडसगाव रोड, हे सगळे सिटीज कॅमेरे चेक करावं, एवढी आमची अपेक्षा आहे. आणि आमचे जे बच्चे आहे त्यांना दूध नाही आहे, ते दुधा वाचून तरमडत आहे, याची लवकरात लवकर दखल घ्यावी.
काय सांगणार, एवढ्या आपल्या मेंढ्या चोरीस गेलेल्या आहेत, पिल्लं पण आपल्याला दिसतात मागे.
हो, ते आता मेंढे ते ना चोरून नेले आहे, तर आता ते बच्ची आहे, त्याला दूध मिळत नाही आहे, असं आमचं म्हणणं आहे.
आणखी काय काय सांगू शकतात की चोरीचा संशय आहे किंवा इथून हायवे रोड जवळच असल्यामुळे असा विषय.
हो, तो चोरीचा. हो, कमीत कमी 700 ते 800 मीटर हाय रोड आहे, तर तेडून तो चोरी केला असं संशय आम्हाला वाटते.
बरं, बरोबर. पण रात्री किती वेळेस घटना घडलेली असू शकते?
ते दरम्यान 2 ते 2:30 वाजता.
मग पोलिसांनी किती लवकरात लवकर कारवाई करायला पाहिजे असं तुम्हाला वाटत आहे?
कमीत कमी 4 ते 5 दिवसात कारवाई करायला पाहिजे अशी आमची विनंती आहे पोलिसांना.
बरोबर. आणखी काय सांगणार?
बस.
काय सांगणार तुम्ही या सगळ्या विषयावर?
हे आता चोरीचा प्रकार असा वाढला, याच्यावरती आता काहीतरी आळा घातला पाहिजे पोलिसां प्रशासनाने. लवकरात लवकर याची चौकशी झाली पाहिजे. असा गरीब गोरगरिबावर अन्याय होतो, याची हे व्हायला पाहिजे जरा. पोलीस प्रशासनाने जरा दखल घ्यायला पाहिजे जरा ताबडतोब. हे म्हणजे चोरीचं प्रमाण म्हणजे या लोकांचं असं वाढलं आहे की हे शेळी मेंढी म्हणजे ताबडतोब चोरण्यात म्हणजे यशस्वी होऊ राहिले. याला कोणते पोलीस प्रशासन म्हणजे याला काय असं पकडू शकत नाही, पकडतच नाही आतापर्यंत, म्हणूनच त्यांना फसले गेलेले.
2-4 दिवस.
पोलिसांचा आळा बसत नाही आहे.
हां, पोलिसांनी याच्यावर बंदोबस्त करायला पाहिजे ना, कठोर कारवाई करायला पाहिजे थोडीशी.
एवढ्या रात्री एवढ्या मधल्या जंगलामध्ये चोरी होत आहे, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
हां, आता एवढ्यात रात्री चोरी करणं म्हणजे चोरांना तर काहीतरी ते साधणूक असायला पाहिजे, त्याचे कोणी जवळपासचे असतील किंवा कुठले असतील, असं काय असेल त्या साधणूक असेल त्यांची, म्हणून एवढ्या मधात येऊन चोरी केली त्यांनी. बायापोर होत एकटे, तो माणूस आजारी होता, तो म्हणजे त्याची तब्येत बरोबर नाही, तो घरीच नाही तो माणूस, असं तिथं बी सांगलं काल जे आम्ही.
तरी त्यांच्याकडून काही दखल घेण्यात आलेली नाही आतापर्यंत.
पोलीस प्रशासनाने का गुन्हा नोंदला त्यांनी, गुन्हा नोंदलाच फक्त त्यांनी. आता ते कारवाई करणे महत्त्वाचं आहे ना.
जे आरोपीवर संशय आहे तुमचा, त्याचं बी नाव पण गुन्ह्यामध्ये टाकलेलं आहे का संशयित म्हणून?
नाही, संशयित म्हणून.
नाही, ते काय आपल्याला कल्पना नाही ते.